नमस्कार, गोदागिरी फार्ममध्ये आपलं स्वागत. गोदागिरी फार्मच्या मधमाशी पालन विभागामध्ये आज आपण इथं तुम्हाला दिसत असेल या सर्व पेट्या, या पेट्या सर्व आपण व्यवस्थित मांडलेल्या आहेत शास्त्रीयदृष्ट्या आणि या पेट्या आपण शेतकऱ्यांना भाडेतत्वावर किंवा विक्री आपण त्याची करणार आहोत. परंतु त्याआधी शेतकऱ्याला देण्याआधी स्वतः मधमाशी पालकांनी ती पेटी चेक केली पाहिजे. त्याच्यामध्ये राणीमाशी आहे का, त्याच्यामध्ये आजार नाही ना, याची खात्री मधमाशी पालकाने केली आणि अशी तयार करून पेटी जर शेतकऱ्याला दिली तर शेतकऱ्याला त्याचा नक्कीच फायदा होतो. बऱ्याच वेळा शेतकऱ्याकडं पेटी जाते आणि शेतकरी म्हणतो काम करत नाही, तर ते होऊ नये म्हणून आपण मधमाशी पालकांनी काळजी घेऊन ही पेटी चेक करून मग शेतकऱ्याच्या हवाली करायला पाहिजे. तर ती कशी करायची थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. आता इथं तुम्हाला दिसतंय बघा वेगवेगळ्या गोष्टी. तर यामध्ये हे एक टूल किट आहे. हे टूल किट आपल्या नेहमी आपल्या कमराला असते आणि या टूल किटमध्ये आपल्याला जे महत्त्वाचे पेटी चेक करताना जे महत्त्वाचे साधनं आहे, समजा हे हाय टूल आहे, बरोबर आहे, नंतर हे क्वीन मार्कर आहे, अशा अशा गोष्टी आपण याच्यामध्ये ठेवतो ज्या आपल्याला कायम कायम लागतात. किंवा क्वीन पिंजरा असेल तर हे हाय टूल आहे. ही पेटी शेतकऱ्याला बांधून देण्यासाठी ही एक आपली दोरी आहे, रबरची दोरी. नंतर आपल्याला पेटी चेक करताना सगळ्यात महत्त्वाचं लागणारं म्हणजे हे बी आहे, बी वेल आहे, ही टोपी, ते करून मधमाशा आपल्याला चावणार नाही. मधमाशा जर ॲग्रेसिव्ह झाल्या त्यांना कंट्रोल करण्यासाठी हा स्मोकर आहे. स्मोकरऐवजी हे पोतंसुद्धा तुम्ही वापरू शकता. हे पोतं कसं तयार करायचं किंवा हे स्मोकर कसं, एखाद्याकडे जर हे स्मोकर नसेल तर याचा कसा वापर करायचा मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो. त्यानंतर हे फीडर सगळ्यात महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रामध्ये फ्लोरा फार कमी आहे, त्यामुळे आपल्याला मधमाशा जगवण्यासाठी आपल्याला फिडिंग द्यावं लागतं, साखरेचं पाणी द्यावं लागतं, त्यासाठी फीडर. त्यानंतर याला म्हणतात प्रोपोलिस नेट. ही प्रोपोलिस नेट आपण पेटीमध्ये ठेवली की याच्यामध्ये प्रोपोलिस म्हणजे औषधी पदार्थ मधमाशा जमा करतात, त्याची विक्री आपण करू शकतो. आणि याच्यामुळं थोडं खेळतं वातावरण मधमाशांना या नेटमुळं राहतं. त्यानंतर जर गरज पडली तर आपल्याला हे वॅक्शीटसुद्धा द्यावं लागतं. जर माशांची संख्या खूप वाढली तर हे वॅक्शीट आहे बघा, तुम्हाला जवळून दाखवतो. तर हे वॅक्शीट तुम्ही बाजूला काढून, या पेपरमध्ये बाजूला काढून तुम्ही हे वॅक्शीट आपल्या याच्यामध्ये देऊ शकता अशा प्रकारे. तर हे वॅक्शीट, तर अशा प्रकारे हे सर्व उपकरणं आपल्याला इथं लागतात. ही एक साईडला एक पेटी ठेवलेली आहे, आपल्याला पेटी साफ करून द्यायची, त्यासाठी सर्व फ्रेम आपण याच्यात ट्रान्सफर करणार आणि पूर्ण व्यवस्थित एक चांगली पेटी शेतकऱ्याला जर गेली तर शेतकरी राजा त्याचं काम होणार आणि शेतकऱ्याचं काम झालं तरच तुम्हाला कस्टमर तुमच्याकडं येणार. तर पुढचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. धन्यवाद.